Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अळूची पानं आणि गव्हाचं पीठ, बटाटा यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. एकदा जर तुम्ही ही रेसिपी केली ना तर नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा केल्याशिवाय राहणार नाही, कारण की रेसिपी तर खूप जास्त वेगळी आहे. आपण इथे कोणत्याही प्रकारची वडी करत नाही, पराठा करत नाही, भजी करत नाही, थालीपीठ करत नाही किंवा कोणतीही भाजीसुद्धा करत नाही किंवा पातळ कालवणसुद्धा करत नाही. अगदी वेगळी रेसिपी आहे, यापूर्वी कधीच पाहिली नसेल, पण जर एकदा केली ना तर नक्कीच परत परत करणार. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच आपल्या या झटपट रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आता इथे पाहू शकता मी 2 बटाटे किसून घेते. आता हा पदार्थ ना मी 2 जणांसाठी करते, त्यानुसार 2 बटाटे पुरेसे आहेत. पाहू शकता बटाट्याची साल काढून स्वच्छ असा बटाटा आपण धुवून घ्यायचा आहे आणि मग नंतर न तोच बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. बटाटा आता थोडा वेळ पाण्यात ठेवून दिला आहे. तोपर्यंत पाहू शकता इथे आपण अळूची पानं घेतलेली आहेत. आता या रेसिपीसाठी ना आपल्याला जास्तसुद्धा अळूची पानं लागणार नाही. तुमच्याकडे 2-3 अळूची पानं असतील तरी चालेल किंवा एक 4-5 अळूची पानं तुम्ही घेतली ना तरीसुद्धा चालणार आहे. पण जर हा पदार्थ जास्त लोकांसाठी करत असाल तर एक 6 ते 7 अळूची पानं घेतली ना तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी पानं स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतली आहे आणि त्याच्या शिरा काढून घेतल्या आहेत. पाहू शकता इथे सगळ्या पानांची शिरा इथे मी काढून घेतलेल्या आहेत. जर खूप जास्त कोवळी पानं असतील ना तर मग त्याच्या शिरा शक्यतो जास्तसुद्धा नसतात, थोड्याफार शिरा काढल्या तरी चालतात. आता बघा ही पानं आपल्याला कट करून घ्यायची आहेत. इथे मी पुन्हा सांगते, आपण कोणत्याही प्रकारची भजी करत नाही, वड्या करत नाही किंवा मग कोणत्याही प्रकारचं कालवण भाजीसुद्धा करत नाही, थालीपीठ करत नाही. अगदी वेगळी रेसिपी आहे आणि नक्की गव्हाचं पीठ आपल्याला कधी वापरायचं आहे, कुठे वापरायचं आहे ना हे सुद्धा पुढे सांगणार आहे. नक्कीच हा पदार्थ ना तुम्ही कधीच केला नसेल आणि कुठेच खाल्लासुद्धा नसेल, पण जर एकदा घरच्यांना खाऊ घातला ना तर नक्कीच ते खूप जास्त तुमचं कौतुक करतील. आता पहा ही अळूची पानं आपल्याला अगदी या पद्धतीने बारीक अशी कट करून घ्यायची आहेत. आता तुम्हाला जितकी बारीक कट करता येईल ना तितकी तुम्ही इथे बारीक कट करू शकता, पण बघा मी या पद्धतीने कट केलेली आहेत आणि एका प्लेटमध्ये ही पानं आपल्याला काढून घ्यायची आहेत. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब ही नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. आता इथे पाहू शकता एक वाटी इतपत मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मोठी वाटी आहे त्यामुळे एक वाटी घेतलेली आहे आणि हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बघा यामध्ये आता मी थोडंसं पीठ ठेवलेलं आहे. आता हे पीठ नक्की कशासाठी लागणार आहे ना हे सुद्धा पुढे सांगणार आहे. रेसिपी ना खूप जास्त इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला लवकर ही रेसिपी कळणार नाही नक्की काय आहे. थोडा वेळ जर झाला ना तर नक्कीच ही रेसिपी काय आहे, कशी आहे आणि कशा पद्धतीने बनणार आहे ना हे कळेल. आता एका कढईमध्ये पीठ घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे पीठ आपल्याला अगदी ज्या पद्धतीने तुम्ही चपाती मळता ना त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आता इथे मी पुन्हा सांगते, आपण कोणताही पराठा करत नाही, भजी करत नाही किंवा मग कसल्याही प्रकारच्या वड्या वगैरे करत नाही, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. बघा अगदी ज्या पद्धतीने चपात्याला पीठ मळतो ना त्या पद्धतीने हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता पाहू शकता जास्त घट्टसरसुद्धा नाही आणि जास्त सैलसरसुद्धा नाही. आता याला मी थोडंसं तेल लावून साईडला ठेवून दिलं होतं 5-1 मिनटं. आता याचे आपण गोळे करून घेऊयात. आता इतकं पिठामध्ये 4 गोळे आपले आरामात होणार आहेत. पण जर तुम्हाला जास्त मोठे मोठे घ्यायचे असतील तर तुम्ही मोठेसुद्धा करू शकता किंवा मग लहान लहान करायचे असतील ना एक 5 ते 6 गोळेसुद्धा यामध्ये होऊ शकतात. बघा अगदी एकसारखे असे मी गोळे करून घेतलेले आहेत. आता हे गोळे आपल्याला साईडला ठेवायचे आहे आणि ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो ना अगदी त्याच पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. जर खाली वगैरे चिटकत असेल तर थोडंसं पीठ लावून घ्या आणि अगदी ज्या पद्धतीने तुम्ही चपाती वगैरे लाटता ना त्या पद्धतीने ही चपाती लाटून घ्या. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि नक्कीच व्हिडिओला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. बघा इथे तिन्ही चारही चपात्या मी लाटून घेतलेल्या आहेत. ज्या पद्धतीने तुम्ही चपाती लाटताना रोजची अगदी त्याच पद्धतीने ही चपाती तुम्हाला लाटून घ्यायची आहे. आता या चपात्या थोडा वेळ साईडला ठेवून घेऊया. बघा मी जो आपण किस घेतलेला ना बटाट्याचा करून त्याच्यातलं अगदी घट्ट पाणी पिळून घेतलेलं आहे आणि किस आपला अगदी कोरडा झालेला आहे हा. आता यामध्ये आपल्याला काही जिन्नस घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला अळूची पानं घालायची आहेत. जर तुमच्याकडे अळूची पानं नसतील तर तुम्ही स्किप करा, त्याच्याऐवजी पालक घालू शकता, कोथिंबीर घालू शकता भरपूर अशी. बघा पानं घालून घेतलेली आहे. आता बाकीचे जिन्नस आहेत ना ते आपण यामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे मी अगदी थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे, ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा मग स्किप केलं तरी चालेल. यामध्ये काळे तीळ घातलेले आहेत. काळे तिळाऐवजी तुम्ही इथे पांढऱ्या तिळाचा सुद्धा वापर करू शकता. आता यामध्ये अगदी थोडीशी काळी मिरी घातलेली आहे. काळी मिरीची पावडर करून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर अख्खी काळी मिरी असेल ना तर थोडीशी कुटून घाला. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे बारीक अशी कट करून.
बघा, कोथिंबीर आपल्याला छान बारीक कट करून घालायची आहे, जास्तसुद्धा मोठी कोथिंबीर इथे ठेवायची नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ इथे काळजीपूर्वक घाला, कारण की आपण जे चपातीचं पीठ मळलं होतं ना त्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे जितकं आपली क्वांटिटी आहे ना त्यानुसारच मीठ घाला. यामध्ये अगदी थोडीशी मी हिरवी मिरचीचा ठेचा घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा हिरवी मिरची घालू शकता, किंवा मग जर तुम्हाला कट करून मिरच्या घालायच्या असतील ना तर त्यासुद्धा घालू शकता. पण जर लहान मुलं खाणार असतील तर मग शक्यतो ठेचून घाला, म्हणजे मग दाताखाली वगैरे येत नाही. आता चमच्यानेच हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता अगदी व्यवस्थित असं हे चमच्याने मिक्स झालेलं आहे. आता आपण ज्या चपात्या लाटून ठेवल्या होत्या ना त्याच्यातली एक चपाती आपल्याला इथे घ्यायची आहे. बघा, एक चपाती इथे मी ठेवून घेतलेली आहे. तुम्ही पोळपाटावरसुद्धा ठेवू शकता, पण इथे मी प्लॅटफॉर्मवरतीच केलेलं आहे. आता जे आपलं बॅटर तयार झालं होतं ना, म्हणजेच बटाट्याचं आणि अळूच्या पानांचं, ते आपल्याला यावरती पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खूप जास्त बॅटर आवडत असेल यामध्ये घालायला तर तुम्ही खूप जास्त प्रमाणातसुद्धा घालू शकता, किंवा मग जर थोडंसं घालायचं असेल तर थोडंसुद्धा घालू शकता. यामध्ये अजून तुम्ही गाजर वगैरेसुद्धा चिरून घालू शकता, किंवा मग पनीर किसून घालू शकता, चीज वगैरेसुद्धा घालू शकता. ज्या कोणत्या भाज्या तुम्हाला आवडत असतील ना त्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. सिमला मिरचीसुद्धा बारीक कट करून यामध्ये घातली ना तरीसुद्धा मुले अगदी आवडीने खातील. आणि जर तसं म्हटलं ना तर मुलं एक चपातीसुद्धा इतकी व्यवस्थित खात नाही, पण जर अशी रेसिपी जर तुम्ही त्यांना करून दिली ना तर नक्कीच 2 ते 3 चपात्या मुले आरामात खातील. बघा, अगदी कडापर्यंत हे पसरून घेतलेलं आहे. आता ही रेसिपी ना नक्की काय आहे ना हे तुम्हाला अजूनसुद्धा कळलं नसेल, पण थोडा वेळ थांबा, ही रेसिपी नक्की काय आहे ना हे तुम्हाला कळणार आहे, कारण की खूप जास्त इंटरेस्टिंग आणि दिसायला म्हणाल तर अगदी अप्रतिम दिसणारी ही रेसिपी आहे. बघा, याचा आपल्याला छान असा रोल करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जितका दाबून रोल करता येईल ना तितका तुम्हाला याचा दाबून रोल करायचा आहे. जर सैलसर रोल केला ना तर मग जे बॅटर आहे ना आतलं ते निघू शकतं, त्यामुळे बघा अगदी दाबून असा हा रोल करून घ्यायचा आहे. आता त्याची जी कड आहे ना ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे यामधून जे आपलं स्टफिंग आहे आतमधलं ते निघणार नाही. त्यामुळे बघा दोन्ही साईडने मी फोल्ड करून घेतलेलं आहे अगदी या पद्धतीने. आणि कडेलासुद्धा इथे थोडंसं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित आपला हा रोल जो आहे ना तो तयार होणार आहे, अजिबातच सुटणार वगैरे नाही. आता अशाच पद्धतीने चारही रोल मी तयार करून घेतले आहेत. पाहू शकता आपले चारही रोल तयार झालेले आहेत, अगदी एकसारखे असे रोल झालेले आहेत. आणि सगळे रोल बघा मी साईडने फोल्ड करून घेतलेले आहेत. जर तुम्ही फोल्ड नाही केला ना जर आपलं जे स्टफिंग आहे ना आतलं ते निघू वगैरे शकतं, त्यामुळे शक्यतो फोल्ड करून घ्या. आता आपल्याला इथे एक चाळण घ्यायची आहे. चाळणीला पाहू शकता इथे मी तेल लावून घेतलेलं आहे.
तेल जर लावलं की अजिबातच आपले ज्या रोल आहेत ना ते खाली चिकटणार वगैरे नाही, त्यामुळे तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला चाळणीला. आता एक एक करून यामध्ये आपल्याला हा रोल ठेवून घ्यायचा आहे. ही रेसिपी तुम्ही पाहुणे रावळे आले ना तरीसुद्धा बनवू शकता, कारण की पाहुणे रावळे आल्यावर नाश्त्याला काय बनवायचं किंवा मग जेवणामध्ये काय बनवायचं ना वेगळं तर सुचत नाही, तर नक्कीच हा पदार्थ तुम्ही करू शकता. ते सुद्धा तुमचे भरभरून कौतुक करतील, कारण की अगदी वेगळा असा हा पदार्थ तयार आहे. बघा, एक रोल इथे मी कट करून घेतलेला आहे जागा नसल्यामुळे. तुम्ही सगळे रोल अशा पद्धतीने छोटं भांडं असेल ना त्यामध्ये कट करून ठेवले तरीसुद्धा चालतील. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये अर्ध ग्लास इतपत पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही चाळण यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीची चाळण नसेल ना तर तुम्ही कट करून रोल घेतले आणि ते इडली पात्रामध्ये उकडले ना तरीसुद्धा चालणार आहेत. आता 2 ते 3 मिनिटांसाठी फक्त आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. फक्त बटाटा आपला हलकासा शिजला ना की रोल आपले तयार आहेत. पण या रोलचं पुढे काय करायचं ना हे सुद्धा पुढे सांगते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता जे आपण थोडंसं पीठ शिल्लक ठेवलं होतं ना ते घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीरमुळे अजून दिसायला छान रंग येतो, त्यामुळे नक्कीच कोथिंबीर असेल तर घाला. थोडेसे काळे तीळ घातलेले आहेत. इथे सुद्धा तुम्ही काळ्या तिळाऐवजी पांढऱ्या तिळाचा वापर केला ना तरी चालेल. छान दिसण्यासाठी इथे बघा थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे मी. आता हे आपल्याला पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी इथे आपल्याला एकदमसुद्धा घालायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. जर तुम्ही एकदम पाणी घातलं ना तर बॅटर जे आहे ना ते आपलं पातळ होईल. आपल्याला याची एक स्लरी तयार करून घ्यायची आहे, त्यामुळे जास्त पातळसुद्धा करायचे नाही आणि जास्त घट्टसुद्धा करायचे नाही. पाहू शकता अगदी या पद्धतीने गुठळ्या वगैरे त्याचे छान मोडायचे आहेत आणि अगदी छान अशी स्मूथ स्लरी आपल्याला याची करून घ्यायची आहे. जर तुम्ही खूप जास्त पातळ स्लरी केली ना तर मग व्यवस्थित आपल्याला कोटिंग चांगलं होणार नाही, त्यामुळे स्लरी आपल्याला छान अशी दाटसर ठेवायची आहे. पाहू शकता अगदी याच पद्धतीने. नक्की एकदा ही रेसिपी बनवून पहा, तुम्हाला इतकी आवडेल ना तर तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा कराल, कारण की अगदी घरातल्या साहित्यांपासून बनते. जे साहित्य तुमच्याकडे अवेलेबल आहे ना त्याच साहित्यामध्ये ही रेसिपी आपली तयार होणार आहे. आता बघा स्लरी तयार झालेली आहे. तोपर्यंत आपल्या वड्यासुद्धा इथे उकडलेल्या आहेत. एक 4 ते 5 मिनटं इथे मी वड्या या उकडत ठेवल्या होत्या. पाहू शकता एक 4 ते 5 मिनिटांनंतर छान अशा वड्या आपल्या उकडलेल्या आहेत. आता चाळणीतून बाहेर काढून घेतल्या आहेत इथे मी वड्या. अजून वड्या खूप जास्त गरम आहे, त्यामुळे थोड्याशा आपल्याला या वड्या थंड होऊन द्यायच्या आहेत. तुम्हाला जर खूप जास्त घाई असेल किंवा गडबड असेल ना तर तुम्ही गरम गरम कट केल्या तरीसुद्धा चालतील, कारण की या तुटत वगैरे अजिबात नाही.
आता बघा इथे मी कोमट झालेल्या आहेत वड्या. आता या वड्या मी कट करून घेते. तुम्हाला जर अगदी गोल गोल असा आकार द्यायचा असेल ना, लहान मोठा, तुम्ही तो आकार देऊ शकता. पण बघा मी अशा पद्धतीने एका साईडने कट करून घेते. अशा पद्धतीने कट केला ना की दिसायलासुद्धा अगदी छान दिसते ही रेसिपी. बघा आपलं जे आतलं स्टफिंग आहे ना ते सुद्धा किती जास्त छान दिसते आणि अगदी हेल्दी रेसिपी आहे. आपण इथे कुठे मैद्याचा वगैरे वापर केलेला नाही आहे आणि यामध्ये जर तुम्ही अजून पालेभाज्या ॲड केल्या ना तर अजून जास्त ही रेसिपी हेल्दी होणार आहे. आता व्हिडिओ थोडासा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. जर स्लोमध्ये केला ना तर अजून जास्त खूप मोठा होईल व्हिडिओ, त्यामुळे बघा थोडा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. आणि या वड्या आता इथे मी सगळ्या कट करून घेते. दिसायला म्हणाल तर अगदी छान ही रेसिपी दिसते, आत्ताच इतकी छान दिसते, पण जर तुम्ही ही रेसिपी तयार झाल्यानंतर पाहिली ना तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण की बाहेर मिळणारा हा महागडा पदार्थ ना अगदी घरच्या घरी अगदी झटपट असा तयार होतो. आता पाहू शकता आपले जे रोल आहेत ना ते अगदी छान कट करून झालेले आहेत. हे जर तुम्ही असे नुसते खाल्ले ना तरीसुद्धा छान लागणार आहेत, कारण की आपण हे उकडून घेतलेले आहेत. आतमधला बटाटासुद्धा छान शिजलेला आहे आणि जे पीठ आहे ना ते सुद्धा छान शिजलेलं आहे. पण जर तुम्हाला अजून याला छान बनवायचं असेल, छान दिसण्यासाठी तुम्ही नक्कीच ही प्रोसेस पुढे करू शकता. आता स्लरीमध्ये हे छान असं बुडवून घेतलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला हे सोडून घ्यायचं आहे. फक्त तेल तापवताना अगदी कडकडीत तापवायचं आहे तुम्हाला. जर तुम्ही कमी तेल तापवलं ना तर तुम्हाला हे रोल कुरकुरीत होणार नाही, त्यामुळे बघा अगदी कडकडीत असे हे तेल आपल्याला तापून घ्यायचं आहे. आणि एक एक करून हे आपले जे रोल आहेत ना ते यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. अगदी छान असे क्रिस्पी हे रोल तयार होतात. तुम्ही मैद्याचा वगैरे वापर न करताना नक्कीच या पद्धतीने हे रोल बनवू शकता. यामध्ये तुम्ही मॅगी वगैरे सुद्धा वापरू शकता. जर मुलांना मॅगी वगैरे आवडत असेल तर नक्कीच यामध्ये मॅगीचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता, म्हणजे खायला अजून जास्त हे रोल टेस्टी लागतील. बघा आता कढईमध्ये जितके रोल बसतील ना तितके इथे मी टाकून घेतलेले आहेत. आता चिमट्याने आपल्याला हे छान असे काढून घ्यायचे आहेत. शक्यतो खाली जास्त चिटकत वगैरे नाही, पण जर कढईच्या कडेला लागलं ना तर मग थोडंफार चिटकू शकतं. बघा खालच्या साईडने छान गोल्डन रंग आलेला आहे. आता एक साईड याची पलटी करून घ्यायची आहे. गॅस कुठेही इथे आपल्याला स्लो करायचं नाही, कंटिन्यू फास्ट गॅसवरतीच हा रोल आपल्याला तळून घ्यायचा आहे. अगदी हॉटेलमध्ये जे क्रिस्पी रोल आपल्याला भेटतात ना अगदी त्याच पद्धतीने दिसत आहे. जर तुम्ही मुलांना हे रोल खायला दिले ना तर त्यांनासुद्धा कळणार नाही हे तुम्ही घरी तयार केलेले आहेत, इतके जास्त चविष्ट लागतात. बघा छान गोल्डन रंग आलेला आहे आणि दिसायलासुद्धा अगदी छान कुरकुरीत असे दिसत आहेत.
आता हे रोल आपले तळून झालेले आहेत. आता तेलामधून छान असे निथळून हे रोल आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही हे रोल ना चटणीसोबत खाऊ शकता, टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता किंवा मग नुसते खाल्ले ना तरीसुद्धा अप्रतिम लागतात. चहाबरोबर वगैरेसुद्धा खाऊ शकता. यामध्ये आपण छान मसाल्यांचा वापर केलेला आहे ना, त्यामुळे अगदी छान चटपटीत हे रोल तयार होतात. बघा, अगदी छान असे रोल तयार झालेले आहेत आपले आणि अजिबातच तेलकट वगैरे होत नाही, त्यामुळे नक्कीच तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा ही रेसिपी बनवू शकता. आता अशाच पद्धतीने जे बाकीचे तयार झालेले रोल आहेत ना ते इथे मी सोडून घेते. कंटिन्यू आपल्याला हे रोल फास्ट गॅसवरती तळायचे आहेत. जर तुम्ही गॅस स्लो केला ना तर हे रोल अगदी मऊ पडतील आणि तेलसुद्धा पितील, त्यामुळे शक्यतो फास्ट गॅसवरतीच हे रोल आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता अशाच पद्धतीने सगळे रोल मी तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. इथे पाहू शकता आपले सगळे रोल जे आहेत ना ते तळून झालेले आहेत. आता इथे मी चटणीसोबत सर्व केलेला आहे. तुम्ही टोमॅटो केचपसोबत खा किंवा मग शेजवान चटणीसोबत खा, कशासोबतही खाल्लं ना तरीसुद्धा अप्रतिमच लागतील. नक्कीच एकदा ही झटपट बनणारी रेसिपी करून पहा, तुम्हाला नक्कीच खूप जास्त आवडणार आहे. आणि आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.